सभासदांनी दिलेल्या कौलाचं आम्ही स्वागत करतो, परंतु दारुण वगैरे काही नाही आहे. काय या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला या माळेगाव कारखान्याच्या छोट्या निवडणुकीसाठी माळेगावमध्ये बारामती तालुक्यामध्ये आठ दिवस थांबावं लागलं. राज्याच्या कामकाजातून कॅबिनेट सोडून यावं लागलं. ते आल्यानंतर या ठिकाणी शेजारच्या मंत्र्यांना बोलवावं लागलं, इतरचे शेजारचे दोन आमदार बोलवावे लागले आणि राज्य जिल्ह्यातली संपूर्ण यंत्रणा कामाला लावावी लागली. या ठिकाणी या ठिकाणी अठरा सभा घ्यायची वेळ आली इकडे आणि अठरा सभा घेऊन सुद्धा माळेगावचा स्वाभिमानी मतदार सभासद शरण येत नाही म्हटल्यानंतर प्रचंड महालक्ष्मीचं दर्शन त्यांना द्यावं लागलं. त्यासाठी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक रात्री अकरा बारा वाजता चालू ठेवावी लागली आणि पैशाचं पाकिट घेऊन सकाळी दहा हजार, दुपारी परत दहा हजार, संध्याकाळी चार पाच वाजता परत पाच हजार, अशी पंचवीस हजारापेक्षा अधिकचं पेमेंट आणि पाच पन्नास रुपयाची नोट पॅनल आल्यानंतर परत पाच हजार, अशा प्रकारचा जो दुर्दैवी वेळ त्यांच्यावर आली आणि यासाठी या नेत्याला माझ्या सभासदांना गुडघ्यावर आणलं, वाड्या वस्त्यावर हिंडायला लावलं आणि घराघरापर्यंत पोचावं लागलं. ह्याच्या इतकं दुर्दैव होते काय? आणि म्हणून दारुण पराभव वगैरे नाही, हा जन धनशक्तीचा विजय आहे, हा त्यांचा विजय मी मानत नाही. काय आणि अशा पद्धतीनं चाललेलं कामकाज उभ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं होतं या निवडणुकीकडं. कुठलीही महाराष्ट्रातली साखर कारखान्याची निवडणूक इतक्या पद्धतीनं झालेली गाजलेली नाही, हे आपण सर्वांनीच दाखवले महाराष्ट्राला. आणि म्हणून मला माझ्या स्वाभिमानी सभासदांचा अजूनही विश्वास आहे. ठीक आहे, परंतु हे सत्तेचा पुरेपूर गैरवापर, मग सगळ्या सत्तांचा वापर, कोण अधिकारी नोकरीला होते त्यांना दमदाटी, कोण सगळे इरिगेशन खात्यापासून शिक्षण खात्यापासून अंगणवाडीपर्यंत सगळ्यांना कामाला लावायचं काम, सर्व शिक्षकांना कामाला लावायचं काम. अहो गरज काय?
तुम्हाला एवढी गरज का वाटली आणि माळेगावमध्ये असं काय एवढं विशेष होतं तुम्हाला? या सगळ्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्य व्हायचं सोडून माळेगावचे चेअरमन होण्याचं स्वप्न तुम्ही, तरीही तुम्हाला एकवीस झिरो करता आलं नाही, ह्याचे एवढं दुर्दैव काय नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी पुन्हा एकदा सांगायचे, तिथंच काय विकासाच्या नावावर तुम्ही गप्पा मारता, विकासाच्या नावावर मतं मागा. तुम्हाला नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्या निवडणुकामध्ये पैसे वाटावे लागतात. आणि मी इतके हजार कोटी बारामतीत आणले, करायचंय काय? ही वेळ काय येते तुमच्यावर? आत्ताच सांगितलं माझ्या वक्तव्यामध्ये, सत्तेचा प्रचंड गैरवापर, दबावतंत्र, सर्व अधिकारी वर्गापासून सामान्य माणसापर्यंत सत्तेचा भीती, धमकी आणि त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणातलं लक्ष्मी दर्शन हेच खऱ्या अर्थानं आमच्या पराभवाचं कारण आहे, दुसरं काही नाही. स्वाभिमान हा स्वाभिमानीच राहील, आम्ही कुठेही मान झुकवणार नाही. परत लढाई कशी लढायची ठरूया. सर्व सभासदांचा, माझ्या सहकारी मित्रांचा, जे जे कोणी माझ्यावर संचालक मंडळासाठी उभे राहिले त्या सगळ्या संचालकांचा आणि माझ्या कार्यकर्त्यांचा विचार करून पुढची लढाई काय करायची त्याचा निर्णय केला जाईल. पण माझी त्यांना विनंती आहे, आपण ज्या जाहीर आश्वासन दिलंय महाराष्ट्रातल्या कोणत्याही कारखान्यापेक्षा सर्वाधिक भाव माळेगावला देणार, तो माळेगावच्या सभासदांना दिलेला शब्द पूर्णत्वाला न्या. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही शेतकऱ्यांचे नेते असाल तर तुमच्या अंबालिका, दौंड शुगर खाजगी कारखान्यांना सुद्धा तिथल्या शेतकऱ्यालाही लुटू नका, त्यालाही माळेगाव बरोबरचा भाव द्या, तर आणि तरच तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री व्हाल. त्यांचं अभिनंदन करणार, पण त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. एकवीस झिरोचं त्यांचं स्वप्न माझ्या सभासदांनी पूर्ण होऊ दिलं नाही.